लाखो एकर जंगल देवस्थान इनाम गायराण आणि इतर जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करा आणि भाजपाच्या नेतृत्वाखालील केंद्र व राज्य सरकारकडून अनावश्यक महामार्ग तसेच इतर उच्चभ्रू प्रकल्पासाठी होत असलेली अविवेकी मनमानी आणि अन्याय भूसंपादन थांबवा यासह प्रमुख मागण्यांसाठी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किसान सभेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले तातडीने जमीन अधिग्रहण थांबवा अन्यथा शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारच्या मदतीने हडप करून नवीन व जाचक जमीनदारशाही उभारू पाहणाऱ्यांना देशी विदेशी कॉर्पोरेट लॉबी विरुद्धचा संघर्ष तीव्र करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला बोला अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आज राज्यभर जमिनीच्या हक्कासाठी आंदोलन करण्यात आली सांगली जिल्ह्यामध्ये देवस्थान इनाम वर्ग तीनच्या जमिनी खालसा झाल्या पाहिजे आणि त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत याच्यासाठी अनेक वर्षापासून आम्ही आंदोलन करतो आहोत या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडं सांगली जिल्ह्याच्या प्रशासनानं दुर्लक्ष करून उलट या शेतकऱ्यांची नावं सात बारावरून कमी केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना कागदोपत्री उपर ठरवण्यात आलेला आहे याचा परिणामी या, या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे आज कर्ज मिळत नाहीत त्यांना साधं या योजनेचं जे पाणी आहे ते पाणीसुद्धा त्यांना उचलण्याचा अधिकार राहिलेला नाही त्यामुळं या आज आ, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शनं केलेली आहेत या निदर्शनातून या प्रशासनानं मार्ग जर काढला नाही शेतकऱ्यांना जर दिलासा दिला, दिला नाही तर भविष्यकाळामध्ये आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत